नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांनी सत्तावीस ऑगस्टच्या दिवशी मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं होतं. एकोणतीस तारखेला न्यायालयाची परवानगी नसतानाही Devendra Fadnavis आंनी जरांगे पाटलांना मुंबईत येऊन तेही आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी देऊ केली होती. जरांगे पाटलांना वाटत होतं की खेळ ते खेळतायत, पण या खेळाची संपूर्ण सूत्र Devendra Fadnavis आंच्या हातात होती, कारण मुंबईत येण्याचं आमंत्रण त्यांनी तर स्वतः दिलेलं होतं. Devendra Fadnavis आंना हे चांगलंच माहिती होतं की एक दिवसाची परवानगी दिली आहे तर त्या एका दिवसात जरांगे पाटलांचं पूर्ण प्रकरण हे संपणार नाही आहे. एकदा मुंबईत आल्यावर जरांगे पाटील काही परत जात नसतात. हे सगळं माहीत असतानाही जरांगे पाटलांना गणेश उत्सवाच्या काळात Devendra Fadnavis आंनी मुंबईत येऊ दिलं, कारण यावेळी युद्धाचं मैदान Fadnavis आंनी मुंबई उच्च न्यायालय ठरवलं होतं. जरांगे पाटील आजपर्यंत आपल्या गर्दीच्या जोरावर सरकारला ब्लॅकमेल करत आले, त्यांच्यावर दबाव टाकत आले. पण जेव्हा न्यायालयात लढाई असते तेव्हा गर्दी काम करत नाही, तिथे तथ्य मांडावे लागतात आणि जरांगे पाटलांचे वकील ते करण्यात सपशेल अपयशी ठरले. वरून मीडियाने, तेही विशेष करून राष्ट्रीय माध्यमांनी जरांगे पाटलांच्या आंदोलकांच्या हुल्लडबाजीचे व्हिडिओज इतके व्हायरल केले की लोकांमध्येही जरांगे पाटलांविषयी जी संवेदना होती ती कमी होत गेली. याचं नुकसान त्यांना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुद्धा झालं. न्यायालयाने हे व्हिडिओ पाहिल्यानंतर शेवटीच एक सप्टेंबरच्या दिवशी जरांगे पाटलांना आदेश दिले की पुढच्या दिवशी म्हणजे दोन सप्टेंबरला तुम्हाला आझाद मैदान रिकामी करावंच लागेल आणि हवं असेल तर मुंबईच्या बाहेर तुम्ही आंदोलन करू शकता. म्हणजे जरांगेंनी कितीही हातपाय मारले तरी त्यांच्याकडे फक्त एक दिवसाचाच वेळ शिल्लक होता. जरांगे पाटील अतिशय चिंतेत होते. त्यांना वाटत होतं की मैदान खाली नाही केलं तर तुरुंगवास भोगावा लागेल आणि मैदान खाली केलं तर समाजामध्ये तोंड दाखवायला जागा उरणार नाही. आणि याच अडचणीच्या परिस्थितीत नेमकं Devendra Fadnavis आंनी जरांगे पाटलांना पकडलं. तो दिवस तुम्हाला आठवत असेल. दुपारची वेळ होती. समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे साथीदार काही कागदपत्र घेऊन जरांगे पाटलांची भेट घ्यायला आले. त्यावेळेस जरांगे पाटील आणि सरकारमध्ये चर्चा होते. चर्चा पूर्ण झाल्यावर जरांगे पाटील आंदोलकांसमोर घोषणा करतात की आपलं आंदोलन यशस्वी झालं, सरकारने आपल्या सर्व मागण्या मान्य केलेल्या असून आपला विजयी झालाय. ते गुलालसुद्धा उधळतात आणि त्या दरम्यान महत्त्वाचं एक वाक्य म्हणतात की सरकार आणि आपल्यामधलं वैर आता संपलं.
त्यांना दिलेल्या जी आरमध्ये स्पष्टपणे दिसत होतं की सरकारने कोणत्याही मागण्या जरांगे पाटलांच्या मान्य केलेल्या नाहीयेत. फक्त हैदराबाद गॅझेट लागू करून ज्यांच्या नोंदणी असतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल, फक्त एवढंच सरकारने स्वीकार केलं होतं, जे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यापासून सरकार एका पायावर मान्य करायला तयार होते. मग त्या मोजक्या तासांमध्ये नेमकी कोणती चर्चा जरांगे पाटील आणि सरकारमध्ये झाली होती आणि त्या चर्चेवर कोणती डील या दोघांमध्ये झाली असून ती डील झाल्यापासून जरांगे पाटील सरकारवर टीका करतायत, पण Devendra Fadnavis आणि त्यांच्या कुटुंबियांवर वैयक्तिकरित्या कोणत्याही प्रकारचं वक्तव्य जरांगे पाटलांनी अजूनपर्यंत केलं नाहीये. मग यावरून हा प्रश्न आपल्यासमोर येतोच की त्या डीलद्वारे अशा कुठल्या नाड्या जरांगे पाटलांच्या Fadnavis आंनी आवळल्या आहेत की ते इतके शांत झालेत. आजपर्यंत एकही शब्द शरद पवारांवर न बोलणारे जरांगे पाटील आज म्हणतायत की मराठा समाजाचं सर्वात जास्त नुकसान शरद पवारांनीच केलं. हे प्रकरण समजून घेण्यासाठी यात काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे सर्वात पहिल्यांदा आपल्याला जाणून घ्यावे लागतील आणि त्यावरूनच तुम्हाला कळेल की जरांगे पाटलांमध्ये इतका आमूलाग्र बदल कसा झाला. यात एक गोष्ट शंभर टक्के शाश्वत होती की Devendra Fadnavis आंना मराठा आरक्षणाचा मुद्दा कायमचा संपवायचा होता, कारण या एका मुद्द्यावरून Devendra Fadnavis आंना न भरून निघणारी क्षती झाली. दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन हजार एकोणीसपर्यंत Fadnavis आंनी महाराष्ट्रासाठी अनेक विकासाची कामं केली. सरकार विसर्जित करताना भ्रष्टाचाराचं एकही डाग Devendra Fadnavis आंवर नव्हतं. हिंदुत्व आणि बऱ्याच मुद्द्यांवर त्यांना घेता येऊ शकत होतं, पण भ्रष्टाचार हा मुद्दा त्यांच्यासमोर विरोधकांसाठी नव्हता. त्यामुळे विरोधी नेते असतील किंवा स्वपक्षातले त्यांचे प्रतिस्पर्धी Devendra Fadnavis आंच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यासाठी डोळा ठेवून होते आणि ते लक्ष साध्य करण्यासाठी इतक्या वर्षांपासून रखडलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा ब्राह्मण मुख्यमंत्र्याला कचाट्यात पकडण्यासाठी योग्य वाटला आणि शेवटीच याच मुद्द्याचा पुरेपूर उपयोग करून या नेत्यांनी Fadnavis आंच्या चारित्र्यावर मराठा समाजाचा एक डाग लावलाच. शरद पवारांसारख्या साखर सम्राटांना नेहमीच महाराष्ट्रात राजकारणाच्या केंद्रबिंदूत साखर पट्ट्यातलाच नेता मुख्यमंत्रीपदावर हवा असतो, म्हणून तर सुशीलकुमार शिंदे या दलित नेत्याची बळी देण्यात आली होती. दोन हजार चारची विधानसभा लोकसभा अशा दोन्ही निवडणुका आपल्या पक्षासाठी महाराष्ट्रात त्यांनी चांगलं प्रदर्शन करून दाखवलं होतं. तरीही मुख्यमंत्रीपद सोडा, साधं मंत्रिपदही त्यांना मिळालं नाही आणि सरळ आंध्र प्रदेश या राज्याचा राज्यपाल करण्यात आलं.
शरद पवारांची यामागे साधी आणि सरळ खेळी आहे. शुगर लॉबीतला मुख्यमंत्री असेल म्हणजे आपलेही हात रक्ताने माखलेत आणि जो मुख्यमंत्री आहे त्याचेही हात रक्ताने माखलेत, मग एकमेकांना आपण मारण्याचा प्रयत्न करणार नाही तर वाचवण्याचा प्रयत्न करू. आणि मग दुसऱ्या बाजूला ही गोष्टही सोपी आणि सरळ आहे की ज्या व्यक्तीचे हात रक्ताने माखलेले नसतील, जो व्यक्ती या शुगर लॉबीचा भागीदार नाही आहे, ज्याला यातून फायदा पोचत नसेल, तो दुसऱ्या व्यक्तीला ज्याला फायदा पोहोचतोय आणि फायद्याच्या अर्थकारणाचा उपयोग जो नेता करत असेल त्याला संपवणं दुसऱ्या नेत्याला भाग आहे. आणि तेच तर अमित शहा आणि Devendra Fadnavis इतक्या वर्षांपासून करत होते आणि आजही करतायत. पण दोन हजार एकोणीसला सत्तेतले पासे पलटले आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी शरद पवारांसोबत निघून गेले. या एका घटनेने संपलेल्या शरद पवारांना नवीन जीवनदान मिळवून दिलं. उद्धव ठाकरे त्या सरकारमध्ये फक्त नावाला मुख्यमंत्री होते. सरकारची सगळी सूत्र शरद पवारांच्याच हातात होती आणि याचाच फायदा उचलत त्यांनी Devendra Fadnavis आणि महाजनांसारख्या नेत्यांना तुरुंगात डांबण्याचं नियोजन तयार केलं होतं. ते अखेरीस पूर्ण झालं नाही आणि दोन हजार बावीसला तर त्यांची सरकारच पडली. पण त्यानंतर एन डी एची सरकार आल्यावरही उठाव केलेल्या एकनाथ शिंदेंना आपण मुख्यमंत्री करणार हा निर्णय अमित शहांनी घेऊन टाकला. हा निर्णय घेताना त्यांच्या डोळ्यांसमोर अनेक पैलू होते. त्यातला एक महत्त्वाचा पैलू की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठा जातीचाच व्यक्ती असला पाहिजे हे वरिष्ठांच्या निदर्शनात आणून देण्याचं काम स्वपक्षातल्या Fadnaviसांच्या शत्रूंनीच केलं होतं. त्यामुळे आपल्याला ज्युनियर असलेल्या एकनाथ शिंदेंच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद Devendra Fadnaviसांना वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार स्वीकार करावं लागलं होतं. या नुकसानातही जरांगे पाटलांचं बहुमूल्य योगदान होतं. त्यामुळे अमित शहांसाठी महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे हे महत्त्वाचं टार्गेट असतील, पण Devendra Fadnaviसांसाठी जरांगे पाटील हे एकमेव लक्ष राहिलेत आणि आपला हिशोब चुकता करण्याची संधी तो दिवस त्यांनी दोन सप्टेंबरचा निवडला. त्या दिवशी जरांगे पाटील चहूबाजूने अडकलेले होते. अमित शहांनी तसंही Devendra Fadnaviसांना आदेश देऊन ठेवले होते की जरांगे पाटलांनी मैदान सोडलं नाही आणि असंच गणेश उत्सवादरम्यान हुल्लडबाजी सुरू राहिली तर जरांगे पाटलांवर देशद्रोहाचा किंवा हिंसा भडकवण्याचे कलम लावण्यात यावे, जसं गुजरातमध्ये हार्दिक पटेलचा बंदोबस्त करण्यात आला. आणि तुम्हाला हे सांगण्याची गरज नाही आहे की एका व्यक्तीवर यू ए पी ए लावल्यावर त्याची काय परिस्थिती होते. न्यायालयातही जामीन मिळणं अवघड होऊन जातं. अशा परिस्थितीत अगदी हुशारीने Devendra Fadnaviसांनी जरांगेंकडून हैदराबाद गॅझेटचा जी आर स्वीकार करून घेतला.
त्या जी आरचा उपयोग करून समाजातील काही लोकांना ओ बी सीमध्ये, जे उरले आहेत त्यांना एस ई बी सीमध्ये आणि त्यातही जे शिल्लक राहतील त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस आहेच. आणि एकंदरीत यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की मराठवाड्यात तरी मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर पुन्हा एकदा वरती येणार नव्हता. थोडक्यात आरक्षणाचा मुद्दा आपल्याच पद्धतीने आपण सोडवणार हे घोट जरांगे पाटलांना गिळायला भाग पाडलं. सोबतच जरांगे पाटलांना जाण्यासाठी मार्ग मोकळा करून दिला, कारण त्यांचा उपयोग Fadnavis आंना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये करून घ्यायचा होता. जरांगे पाटील जे अचानक आज शरद पवार, राहुल गांधी आणि काँग्रेसवर टीका करतायत ते खरंच अचानक आहे का, याबद्दल थोडा विचार करा. जरांगे पाटील हे अगदी पहिल्यापासूनच राजकारण्यांसाठी रिमोट कंट्रोलवर चालणारं खेळण्यासारखं आहेत. सर्वात पहिल्यांदा ते रिमोट कंट्रोल जरांगे पाटलांचं शरद पवारांकडे होतं, नंतर मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंकडे आलं आणि दोन सप्टेंबरच्या दिवशी ते Devendra Fadnavis आंच्या हाती आलं. आणि यावरून तुम्हाला कळालं पाहिजे की Devendra Fadnavis आंनी डील केली आहे ती जरांगे पाटलांच्या रिमोटची, आणि त्या रिमोटची बटणं दाबून जसजसं अजून निवडणुका जवळ येताना दिसतील तसंच जरांगे पाटील, शरद पवार आणि काँग्रेसपती अजून वरच्या स्तरावर जाऊन विष ओकताना तुम्हाला दिसतील. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.